मेष राशींच्या व्यक्तीसाठी आजचा दिवस चांगला आहे. आज तुम्ही प्रगतीच्या दिशेने वाटचाल करा. तुम्हाला आर्थिकदृष्ट्या दुहेरी फायदा मिळेल. आज मुलांसोबत वेळ कसा जाईल हे तुम्हाला कळणार नाही. प्रेमाच्या बाबतीत जोडीदारासोबत वेळ आनंदात जाईल. आजचा तुमचा लकी क्रमांक आहे 7. वृषभ राशींच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. आज तुम्हाला आर्थिक फायदा होईल. आज प्रवास घडण्याची शक्यता असून त्यामुळे तुम्ही थकून जाल. त्यामुळे तुमच्या तणावातही वाढ होऊ शकते. काळजी घ्या. आज तुमच्या घरामध्ये तुमच्या लग्नाचा विषय निघू शकतो. आजचा तुमचा लकी क्रमांक आहे 7. मिथुन राशींच्या व्यक्तीसाठी आजचा दिवस कौटुंबिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. आज तुम्ही तुमच्या पत्नीच्या कामात ढवळाढवळ करू नका, अन्यथा वाद उद्भवू शकतात. आज तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल, परंतु तुमचा खर्च वाढत असल्यामुळे त्यावर नियंत्रण ठेवा. दान दक्षिणा देण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. तुमचा लकी क्रमांक आहे 5. कर्क राशींच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस विवाहाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आज तुम्ही विवाहाचा परमोच्च आनंदाचा क्षण अनुभवू शकाल. कुटुंबासोबत आज शॉपिंगला जाण्याची शक्यता आहे, परंतु त्यामुळे तुम्हाला थकवा येईल. तुमचा लकी क्रमांक आहे 8. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज तुम्ही उच्च कॅलरी असणारा आहार टाळा. आरोग्याच्या दृष्टीने ते तुम्हाला फायद्याचं ठरेल. आज जोडीदारासोबत प्रेमानं संवाद साधा, परंतु असे करताना स्वतःचेच विचार योग्य आहेत हे जोडीदाराला पटवण्याच्या भानगडीत पडू नका. तुमचा लकी क्रमांक आहे 7. कन्या राशींच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस चांगला जाईल. तुम्हाला स्वतःची क्षमता माहीत आहे, त्यामुळे आज एखादा निर्णय घेताना तो धाडसीपणे व लवकरात लवकर घ्या, फायद्याचं ठरेल. तुमच्या जोडीदारासोबत आजचा दिवस आनंदात जाईल. आजचा तुमचा लकी क्रमांक आहे 5.
तूळ राशींच्या व्यक्तींसाठी आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस महत्त्वाचा आहे. प्रचंड चिंता आणि तणावामुळे तुमची प्रकृती बिघडेल, काळजी घ्या. आज गरजेपेक्षा जास्त झोपणे तुमची ऊर्जा संपवू शकते. अशा परिस्थितीत दिवसभर स्वतःला सक्रिय ठेवणं तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. तुमचा लकी क्रमांक आहे 7. वृश्चिक राशींच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस आनंदात जाईल. आर्थिक बाबतीत पूर्वीच्या गुंतवणुकीतून आज तुम्हाला मोठा फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुमचा आनंद द्विगुणित होईल. कर्मचाऱ्यांना आनंदी ठेवण्यासाठी आज व्यावसायिक पार्टी देऊ शकता. त्यासाठी ही योग्य वेळ आहे. प्रेमाच्या बाबतीत जोडीदारासोबत आजचा दिवस आनंदात जाईल. तुमचा आजचा लकी क्रमांक आहे 9. धनुराशींच्या व्यक्तीचे आजचे वेळापत्रक हे खूप व्यस्त असेल, परंतु अशा व्यस्त वेळापत्रकामध्येही तुमचं आरोग्य चांगलं राहील ही त्यातली त्यात सकारात्मक बाब म्हणावी लागेल. सतत हसतमुख स्वभावामुळे तुम्ही आज आनंदी राहाल. रिकाम्या वेळेत आज तुम्ही एखादा खेळ खेळू शकता. प्रेमाच्या बाबतीत जोडीदारासोबत दिवस आनंदात जाईल. आज तुम्ही स्वतःसाठी थोडा वेळ द्या. आजचा तुमचा लकी क्रमांक आहे 6. मकर राशींच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस कौटुंबिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत आज तुम्ही आनंदात दिवस घालवू शकता. त्यासाठी ही योग्य वेळ आहे. आर्थिक बाबतीत आज खर्च करणे टाळा. प्रेमाच्या बाबतीत आजचा दिवस अनुकूल आहे. आजचा तुमचा लकी क्रमांक आहे 6. कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस उत्तम आहे. आज तुम्ही एखाद्या पार्टीला हजेरी लावू शकता. या पार्टीमध्ये तुमची एखाद्या नवीन व्यक्तीशी ओळख होईल. कौटुंबिकदृष्ट्या तुमच्या घरातील व्यक्ती आज तुमच्यासोबत समस्या शेअर करतील. त्यांना योग्य मार्गदर्शन करा. प्रेम प्रकरणामध्ये आज गुलामासारखे वागू नका. तुमचा लकी क्रमांक आहे 4. मीन राशींच्या व्यक्तींसाठी आर्थिकदृष्ट्या आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज एखादा आर्थिक व्यवहार करताना किंवा कुणाला आर्थिक आश्वासन देताना काळजी घ्या. प्रेमाच्या बाबतीत तुम्हाला आज आनंदी ठेवण्यासाठी तुमचा जोडीदार प्रयत्नांची पराकाष्ठा करेल. आज मित्रांसोबत सिनेमाला जाऊ शकता. आजचा तुमचा लकी क्रमांक आहे 2.
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.